नमस्कार, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण बनवणार आहेत वाटाणा पनीरचं भाजी. तर काय झालं, मुलं म्हणत होती वाटाण्याची भाजी बनव, तर त्यांना माहीत नव्हतं पनीर आहे म्हणून घरात. तर म्हटलं मी वाटाण्याचं तेवढंच का, ती मी पनीर पण तयार करून घेतलेलं आहे, घरातच पनीर तयार करून घेतलेलं आहे. म्हटलं पनीर पण बनवते की त्याबरोबर, म्हटलं सगळं स्वयंपाक पण झालं, म्हटलं त्याच तव्यामध्ये आणि लई दिवस झाला तव्यात भाजी पण केलं नव्हतं, म्हटलं तव्यातच करून देतो या तुम्हाला. आणि भाकरी वगैरे झाले ना, त्यामुळे इकडं गरमागरम भाजी तयार करून घेतली की तिकडं मुलं पण जेवतील तसं म्हटलं त्यांना. तर आता आपल्याला आहे ना हे वाटाणा आणि पनीरचं भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मला मी दाखवते. आणि तुम्हाला आहे ना मी शेवट एक या रेसिपीमधला आहे ना प्रश्न विचारणार आहे, त्याचं उत्तर बरोबर आहे ना कमेंटद्वारे आहे ना सर्वप्रथम कोण त्याचं उत्तर देईल ना त्यांच्यासाठी आहे ना आज आपण इकडे आहे ना हे कांदा लसूण मसाला, आपलं घरगुती पद्धतीने कांदा लसूण मसाला आहे, त्यांना आज आपण आहे ना हे घरपोचच देणार आहे मसाला. हे बघा आता इकडे मी आहे ना पनीर तयार करून घेतलेले आहे, थोडंसं आहे पनीर आणि इकडे वाटाणा घेतलेले आहे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहे, हळद पावडर घेतलेले आहे, देशी हळद पावडर आहे आणि इकडे मीठ घेतलेले आहे, आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे आणि इकडे जिरं घेतलेले आहे, 2 कांदा, कोथिंबीर आणि इकडे आलं लसूण बारीक करून घेतलेले आहे आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर आता आपण आहे ना हे कांदा चिरून घेऊया. आपल्याला कांदा आहे ना बारीकच चिरून घ्यायचा आहे. आपल्याला हे बघा कांदा चांगलाच आहे ना आपल्याला असं बारीक चिरून घ्यायचं आहे. असं बारीक चिरून घेतलं की काय होते, तेलामध्ये पटकन परतला जाते आणि मसाला सुद्धा आहे ना चांगला तयार होतोय. त्यामुळे असं आपल्याला हे कांदा आहे ना बारीक चिरून घ्यायचं. हे बघा आता आपण कोथिंबीर सुद्धा आहे ना बारीक चिरून घेऊया. हे बघा आता आपण इकडे खिसणी घेतलेली आहे, खिसणीचं आहे ना आपण हे टोमॅटो चांगलं असं आपण आहे ना खिसून घेऊया. खिसून घेतल्यामुळं पूर्ण असं बारीक पण पडतोय. असं आपल्याला चांगलं असं खिसून घ्यायचं. हे बघा आता आपण खिसणीवर आहे ना चांगलं असं आहे ना हे दोन्ही टोमॅटो खिसून घेतलेले आहे. बघा वरतीच तेवढंच राहिलंय, बघू शकताय. बघा आता किती छान असं बारीक पडलेले आहे हे टोमॅटो किसून घेतल्यामुळं. हे बघा आता चुलीत जाळ करून घेतलेले आहे. आता आपण हे तवा आहे ना आपण चुलीवरतीच ठेवूया आणि ह्यामध्ये आपण आहे ना तेल घालूया. तेल घालते, 1-2 फळी आहे ना आपण तेल घालूया आणि तेल आपण आहे ना गरम करून घेऊया. हे बघा तेल गरम झालेले आहे. आता आपण हे तेलामध्ये आहे ना आपण हे पनीर थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं. जसं आपण परतून घेतल्यामुळे ना पनीरला चव चांगलं असं उतरते, त्यामुळं थोडंसं आपल्याला ना ह्याचा कलर बदलूसपर्यंत आपण हे तेलामध्ये असं परतून घ्यायचं, म्हणजे भाजी आहे ना मस्त लागतो.
थोडंसं लालसर झालेले आहे, बघू शकते कलर सुद्धा बदललेले आहे. असंच आपल्याला आहे ना हे पनीर परतून घ्यायचं. आता आपण हे काढून घेऊया आणि ह्यामध्येच आपल्याला आता जिरं घालायचं आहे. मग जिरं सुद्धा चांगलंसं फुललेले आहे. बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा सुद्धा आहे ना आपल्याला चांगलासा लालसर होईपर्यंत ना आपल्याला हे कांदा परतून घ्यायचा. पूर्णसं लालसर व्हायला पाहिजे कांदा. हे बघा आता कांदा आहे ना चांगलासा परतलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया. आपण इकडे आलं लसूण बारीक करून घेतो ते घालायचं आणि ते सुद्धा आहे ना आपल्याला कांदा बरोबर चांगलं असं परतून घ्यायचं आहे. लसणाचा कच्चेपणा जाऊसपर्यंत ना आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं. हे बघा चांगलं असं परतला गेलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया. आपण इकडं टमॅटो आहे ना किसून घेतलं होतं ना ते घालायचं. टमॅटो किसून घेतल्यामुळं काय होतंय चांगलं असं परतला पण जातोय आणि मस्त आपलं हे मसाला तयार होतोय. आणि भाजीमध्ये सुद्धा आहे ना चांगलं असं लागतंय, त्यामुळे आहे ना आपण हे किसूनच घालायचं. मस्त आपला मसाला तयार होतोय आणि पटकन एकजीव होतोय आणि परतला जातोय पटकन. चांगलं असं आपण आहे ना परतून घेऊया. आणि आपण हे टमॅटो आहे ना आपण चिरून घातलं ना पटकन आहे ना ते मऊ होत नाहीत, त्यामुळं आपण हे टमॅटो किसूनच घालायचं. म्हणजे आपल्याला दुसरा मसाला कुठलाही घालायची गरज नाही, फक्त आपल्या घरचा मसाला असला की बास होतंय. बघा तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपलं घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुटलेला आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण आहे ना खूप चविष्ट आहे. आणि पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे दोन्ही पदार्थात मसाला चालतो आणि वर्षभर ठेवलं तरी पण काय होत नाही. चिनी मातीच्या बरणी नाही तर काचेच्या बरणी ठेवायचं. आणि आहे ना तुम्हाला पण गावाकडची टेस्ट चव पाहायचं असेल तर आपलं गावाकडची टेस्ट मसाला आहे ना पटकन ऑर्डर करा, तुम्हाला पण मसाला आहे ना घरपोचच मिळेल. आपण हेच मसाला आहे ना इथं घालूया. हे बघा आता मसाला घालते, कांदा लसूण मसाला, हळद पावडर घालूया. हे पण देशी हळद पावडर आहे, कोणाला लागलं तर ना आपला व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. तर चांगलंसं आपण आहे ना सगळं एकजीव करून घेऊया. आपल्याला चांगलंसं मसाला परतून घ्यायचा.
तर आता आपण यामध्ये घालूया. आपण इकडे पनीर आहे ना तेलामध्ये थोडंसं आपण परतून घेतलं तर ते आणि वाटाणा घालूया. हिरवा वाटाणा आहे, सोलून घेतलेला आहे. पूर्ण असं आपल्याला ना सगळं त्यामध्ये एकजीव करून घ्यायचं. तर पूर्ण सगळं एकजीव झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया पाणी. चांगलंसं आपल्याला आहे ना शिजवून घ्यायचं. बघ आता पाणी घातलेलं आहे, अजून थोडंसं पाणी घालते आणि ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया, बारीक चिरलेला कोथिंबीर घालूया आणि चांगलं असं आपण आहे ना एक 5-10 मिनिटं हे शिजवून घेऊया. मस्त वाटाणा बिटाणा आहे ना चांगलं असं शिजल. आणि आपण तव्यामध्ये वगैरे भाजी केलं ना मस्तच लागतो, सगळेजण आवडीनं खातील. तव्यामध्ये केलेल्या भाजीला चव वेगळंच असतो. हे बघा आता 5-10 मिनिटं झालेले आहे. आता आपण भाजी तयार झाली का बघूया. आता बघू शकता चांगला असे शिजत आहे आणि मस्त तरी पण आलेले आहे भाजीला. असं आपण तव्यामध्ये केलं ना मस्तच लागतो. आणि बघा वाटाणा सुद्धा आहे ना मऊ झाले का नाही बघूया. बघा आता पूर्ण वाटाणा सुद्धा चांगला असा मऊ झालेला आहे. पनीर सुद्धा आहे ना मस्त दिसतोय. तर आपण हे खाली तर काढून घेऊया. हे बघू शकताय पनीर सुद्धा चांगलंच आहे ना शिजलेले आहे. आपण ते पनीर परतून घेतल्यामुळे ना पटकन शिजतो, पनीर शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. आता आपण हे खाली काढून घेऊया. खाली काढून घेतलेले आहे. आता आपण आहे ना इकडे एक प्लेटमध्ये आपण आहे ना हे भाजी काढून घेऊया. बघू शकताय मस्त दिसतो भाजी. हे बघा आता मस्त पनीर आणि वाटाणा घालून आहे ना मस्त आपण हे भाजी तयार करून घेतलेले आहे. ते पण तव्यामध्ये करून घेतल्यामुळे मस्त कलर सुद्धा चांगला आलेला आहे आणि चवीला पण आहे ना तसंच जबरदस्त लागणार आहे. तर तुम्हाला याचा रेसिपी कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी अगोदर सांगितलेलंच होतं, शेवटला प्रश्न विचारणार आहे म्हणून. आपण आहे ना भाजी करताना तव्यामध्ये तेल घातल्यावर त्यामध्ये पहिल्यांदा काय घातलं त्याचं उत्तर आहे ना तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आहे ना सर्वप्रथम आहे ना कोणाचं उत्तर येतील ना कमेंटमध्ये त्यांना आपल्याकडून आहे ना हे गावाकडचे टेस्ट मसाले आपण आहे ना घरपोचच देणार आहे. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.